भारतीय बॅडमिंटनपटू सायना नेहवालने तिचा पती बॅडमिंटनपटू पारुपल्ली कश्यपपासून काडीमोड घेतलाय. या संदर्भात तिने रविवारी 13 जुलै रोजी रात्री उशिरा सोशल मीडियावर माहिती दिली. एक इंस्टाग्राम स्टोरी शेअर करून तिने आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टीवर भाष्य केलंय. पाहुयात काय म्हणाली सायना नेहवाल. सायना नेहवालने तिच्या पोस्टमध्ये लिहिलं होतं, आयुष्य कधीकधी आपल्याला वेगवेगळ्या दिशेने घेऊन जातं. आम्ही एकमेकांसाठी शांती, वाढ आणि पुनर्प्राप्ती निवडत आहोत. त्याच्यासोबतच्या सर्व आठवणींसाठी मी कृतज्ञ आहे आणि भविष्यासाठी त्याला शुभेच्छा देते. आमच्या गोपनीयतेला समजून घेतल्याबद्दल आणि त्यांचा आदर केल्याबद्दल धन्यवाद. अशा प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून सायनाने पतीपासून वेगळं झाल्याची माहिती दिली. हैदराबादमधील पुलेला गोपीचंद अकादमीमध्ये भारतीय बॅडमिंटन क्षेत्रात सायना नेहवाल आणि पी कश्यप दोघेही एकत्र वाढले. ऑलिम्पिक कांस्य पदक विजेती आणि जागतिक क्रमवारीत पहिला क्रमांक पटकावत सायना एक स्टार सेलिब्रिटी झाली. तर राष्ट्रकुल क्रीडा सुवर्णपदक पटकावत तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर सातत्यपूर्ण कामगिरीने पी कश्यप प्रकाशझोतात आला. सायना नेहवाल आणि पी कश्यप 2007 पासून रिलेशनशिपमध्ये होते. 11 वर्ष डेटिंग केल्यानंतर त्यांनी 14 डिसेंबर 2018मध्ये प्रेमविवाह केला होता. त्यांचा विवाह हैदराबादमध्ये कश्यपच्या घरी झाला. त्यांच्या लग्नाला जवळचे नातेवाईक आणि मित्र उपस्थित होते. 16 डिसेंबर 2018 रोजी हैदराबादमधील नोव्होटेल हॉटेलमध्ये त्यांनी रिसेप्शन दिले होते, ज्यासाठी क्रीडा विश्वातील अनेक खेळाडू आणि सेलिब्रिटी मंडळींनी हजेरी लावली होती. पण गेल्या काही काळात दोघांमध्ये काहीतरी बिनसल्याचं समोर आलं. सोशल मीडियावरून त्यांनी सोबतचे फोटो काढून टाकले आणि अखेर नात्यात गाठ पडली. सामंजस्याने दोघे वेगळे झाले. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.